आपण आज धाराशिव उस्मानाबाद शहरामध्ये आलेलो आहोत. हे धाराशिव मर्दाने प्रवेशद्वार धाराशिव अशा पद्धतीची कमान आहे. हे देशपांडे स्टँडचा भाग आहे. या देशपांडे स्टँडच्या भागावर याच ठिकाणी फार मोठा खड्डा होता. या खड्ड्यात उतरून खडतर प्रवास यूट्यूब चॅनलनं हीच बातमी मागटल्या 2च दिवसापूर्वी दाखवली होती. हे काम ब्याऐंशीच्या माध्यमातून सार्वजनिक विभागातून केलं जात आहे. फक्त तात्पुरत्या स्वरूपाचं हे काम, याच्यात चांगल्या प्रकारचे सिमेंट नाही. ह्या खड्ड्यामध्ये चांगल्या प्रकारचे सिमेंट भरून वाळू खडी अशा पद्धतीचं जर काम केलं तर हे कायमस्वरूपी टिकून राहत आहे. पण हे थातूर मातूर काम डुप्लिकेट पद्धतीनं काम केलंय. खऱ्या पद्धतीनं हे रोड तिसरा स्तर घ्यायचा होता. हे रोडवर तिसरा स्तर पूर्वीच घेतलेला नाही, म्हणजे रोड चांगला केलेला नाही. कॉन्ट्रॅक्टदारने या रोडमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला नसेल का, असा एक संशय आहे. कारण हे रोडच चांगला नाही आणि म्हणून या रोडच्या मध्यभागीच खड्डे पडलेले आहेत. आपण या जनतेकडून दाखवून घेऊया, विचारून घेऊ की नेमकं या खड्ड्यामध्ये किती माणसं अद्याप पडले आणि हे काम चांगलं होत आहे का, आपण बोलूया. काय नेमकं काय परिस्थिती आहे बाबा?
सर, ही खड्डा कमीत कमी 6-7 महिने पूर्ण झाला. ही खड्डा आहे ना, बीएमसी किंवा नगरपालिका येते आणि फक्त त्याच्यात वाळू आणि माती टाकून चालते, त्याला काही करत नाहीये. आणि एकदा नाही अनेकदा झालेला आहे, पण बीएमसी किंवा नगरपालिकाने काहीच दिलेला नाहीये. माझा फक्त बोलणं हेच आहे की ह्या खड्ड्यात कमीत कमी दिवसातून 6 ते 7 लोक पडतात. पाठीमागच्या वेळेस एक बाई पडलेली आहे याच खड्ड्यात आणि फक्त बीएमसी येऊन फक्त माती टाकून जाते, दुसरा काहीच काम करत नाहीये.
आता ही ब्याऐंशीच्या सार्वजनिक विभागाचे माणसं चांगलं काम करायला
नाही नाही, काहीच नाही, फक्त मट्टी टाकून चालले ती, दुसरं काही नाही. त्याला सांगितलं की बाबा वाळू सिमेंट काय आहे का, ती नाही म्हणलाय, फक्त ती मट्टी टाकून जाणार आहे असं सांगितलं त्यांनी.
जे माती टाकून चालल्यामुळे ही काम चांगलं होणार नाही.
नाही, काम चांगलं होणार नाही.
अजून पाऊस पडला की हे खड्डा तसाच राहणार, अशी परिस्थिती या खड्ड्याची आहे.
राहणार आहे.
चांगल्या प्रकारचं काम नाही. हे जेसीबी बुलडोजर आणि सार्वजनिक विभागाचे ते अधिकारी अत्यंत डुप्लिकेट काम करतायत आणि याचं अजून लाखो रुपये बिल दाखवणार आणि ते बिल काढणार, म्हणजे उघड उघड भ्रष्टाचार. या शहरामध्ये 145 कोटी रुपये शहर विकास सुधारणा करण्यासाठी आले अशा पद्धतीचा डांगोरा पिटवला गेला, पण शहर स्वच्छ नाही, शहरामध्ये काम चांगले होत नाहीत, उघड उघड भ्रष्टाचार होतो. हेच बातमी मागच्या 8 दिवसामध्ये खडतर प्रवास युट्यूब चॅनलला दाखवली म्हणून हे काम चालू झालेलं आहे. पण पुन्हा अजून या खड्ड्याच्या ठिकाणी पाणी साठणारच, कारण इकडल्या भागाला अजून गाळ चांगल्या प्रकारे साठून बसलेला आहे गाळ, म्हणजे या ठिकाणचं काम चांगलं होत नाही आणि हे काम चांगलं व्हावं म्हणून शहरातल्या विविध नादुरुस्त रस्त्याच्या बातम्या साप्ताहिक खडतर प्रवास, खडतर प्रवास युट्यूब चॅनल सतत दाखवत राहणार आणि शहराचा विकास होण्यासाठी युट्यूब चॅनल साप्ताहिक खडतर प्रवास सतत कार्यरत राहणार. तर बघूया हे चांगल्या प्रकारचं परमनंट काम सार्वजनिक बांधकाम विभाग करेल का याकडे लक्ष आहे. मी खडतर प्रवास युट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. हे आहे खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा इम्पॅक्ट. हे इम्पॅक्ट झालाय, बघूया काम चांगलं होतंय का येणाऱ्या काळातच. धन्यवाद.